ग्रामीण भागातील शेतांमध्ये मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध असलेले आणि हिवाळा ऋतूंमध्ये येणारे बोरं खाणं अतिशय उपयुक्त असून शरीरासाठी फायदेशीर आहे, अशी माहिती त्वचारोगतज्ञ संतोष पाटील यांनी दिली आहे. बोरांमध्ये जीवनसत्व क अधिक असल्याने हिवाळ्यात उद्भवणाऱ्या विषाणूजन्य आजारांवर मात करण्यासाठी रोगप्रतिकारशक्ती याने नक्कीच वाढते. तर बोरांमध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिड असल्याने लिव्हर संबंधित समस्या दूर करण्यासाठी बोर फायदेशीर ठरतात. बोरांमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि पोटॅशियम असतं आणि त्यामुळे बोर रोगप्रतिकारक क्षमता वाढवतात. तसेच बोर खाल्ल्याने त्वचा दीर्घकाळ तरुण राहण्यास मदत होते आणि यामध्ये अँटी एजिंग तत्व भरपूर असतात आणि त्यामुळे त्वचेला तजेलदार ठेवण्यासाठी बोरांचं सेवन करा. पचनक्रियेसाठी बोर अतिशय उपयुक्त आहे आणि त्यामुळे तुम्हाला जर बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर बोर खाणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. बोरांमध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम आणि फॉस्फरस असतं. बोर दात आणि हिरड्यांना मजबूत ठेवण्याचं काम करतात. तसेच बोरांमध्ये कमी प्रमाणात कॅलरी असल्याने वजन कमी करण्यासाठी बोर उपयुक्त ठरतात. रानमेवा कसलेही रासायनिक खत फवारणी नसल्याने ती आवर्जून खावी. आपल्याकडे रानबोर, घटबोर, चनबोर, ॲपल, चांदणी बोर, शबरी, मेहरून, श्याम बोर अशी बोर मिळतात. ज्या ज्या ऋतूंमध्ये येणारे फळभाज्या, पालेभाज्या खाणे अत्यंत गरजेचे असल्याची माहिती डॉक्टर संतोष पाटील त्वचारोगतज्ञ यांनी यावेळी दिली. Devidas Thorat, MCN news, Kannada.